मामा, सध्या हवा कुणाची आहे आता या मतदारसंघामध्ये?
राधानी भुदरगड विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या आता हवा KP साहेबांची आहे.
KP साहेबच का?
तर त्यांनी जो कारखाना चालवला आहे, मला दुसऱ्या गोष्टीवर कुठल्या बोलायचं नाही. बिद्री KP साहेबांनी बिद्री कारखाना हा अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवला आहे. गेल्या वर्षीचा दर बघितला तर 3410 रुपये दर त्यांनी दिलेला आहे. आणि इथून पुढे सुद्धा कुठल्याही म्हणजे पद्धतीनं कारखाना चालवला तरी KP साहेब ह्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांना एक नंबरला ही दर बिद्री कारखाना देणार आहेत, काय हे नाही, वाद नाही आहे.
बरोबर. आता mahayuti सरकारने जी लाडकी बहीण योजना चालू केली आहे, बरोबर आहे, त्या योजनेचा काय परिणाम होणार?
हां, नाही, ती योजना काय फसवीच आहे. कसं आहे, इकडं 1500 दिलं आणि एशियल तेलचा डबा जवळजवळ 2700 रुपये केला. ही फसवी योजना आहे. महागाई कमी करा की फुकट देण्याचं बंद केलं पाहिजे. अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलं होतं कुठलीही गोष्ट ही फुकट द्यायची नसते आणि म्हणून त्यांचं ह्यांनी घ्यायला पाहिजे होतं, परंतु ते त्यांनी विसरलेत. त्यामुळं त्यांना 100% फटका यावेळी बसणार. आणि उद्धव साहेब ज्या कोरोना काळात ज्यांनी महाराष्ट्राचं म्हणजे महाराष्ट्राला एका लहान मुलासारखं जपलं, ते उद्धव साहेब पुन्हा आम्हाला मुख्यमंत्रीपदी बघायचे आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.